दोडामार्ग तालुक्यातील साटेली भेडशी थोरले भरड येथे पोलिसांनी एका संशयित अवैध मदरशावर छापा टाकून दोन बेकायदेशीर तलवारी जप्त केल्या आहेत. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आले असून हा प्रकार उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ माजली आहे.
सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दोडामार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे थोरले भरड येथील एका ठिकाणी बेकायदेशीररित्या शस्त्र लपवून ठेवली गेल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली दोन पंचांसमक्ष त्या ठिकाणी छापा टाकला. या छाप्यात स्वयंपाकघरात तांदळाच्या रिकाम्या गोणीत लपवलेल्या दोन धारदार तलवारी सापडल्या. हे शस्त्र आरोपी अस्लम इस्माईल खेडेकर वय चव्वेचाळीस आणि बिलाल आलम शेख वय अडतीस, मूळ राहणार दोहमाना बिहार यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आल्या. या दोघांविरोधात दोडामार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय हत्यार अधिनियम कलम चार आणि पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्थानिक ग्रामस्थांच्या माहितीनुसार जिथे कारवाई झाली ते स्थळ अवैध मदरसा असल्याचं बोललं जात आहे. या ठिकाणी बिहार येथून आलेला मुस्लिम धर्मगुरू काही प्रकारचे प्रशिक्षण देत असल्याची चर्चा आहे. पोलीस याबाबत सखोल तपास करत आहेत. या प्रकारानंतर स्थानिक ग्रामस्थ आणि हिंदुत्ववादी युवकांनी आक्रमक भूमिका घेत दोडामार्ग तहसीलदारांची भेट घेऊन सदर अनधिकृत स्थळ तत्काळ हटवण्याची मागणी केली आहे. याची सखोल चौकशी व्हावी आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणीही करण्यात आली आहे.
सॉरी मॅडम, हेतू मराठी वेळच नाही.
तुम्हाला सांगतो. नाही नाही, एक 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 मिनिट योगेश, याच्यामध्ये ग्रामपंचायतीने देत असताना त्या ठिकाणी त्या ठिकाणी एक स्थानिक कुठंतरी अ, त्या ठिकाणी राहतोय म्हणून त्याला फक्त अ, घर भाडं, त्याला कुठल्याही प्रकारची त्या आजही त्या असेसमेंटवर विना परवाना म्हणून आहे, बेकायदेशीर म्हणून आहे आणि अनधिकृत बांधकाम म्हणून त्याची नोंद आहे त्या अ, आपल्या असेसमेंटमध्ये. आणि याला देत असताना आपण काय होतो, ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात.
परमिशन हायकोर्टची परवानगी आहे.
दोन हजार सोळाच्या.
कर तुमका घेवचोच ना, इमारत असा पण घेवचोच ना, अनधिकृत. पण त्याच्यात तुम्ही शहर.